सन एकोणीसशे पंच्याहत्तरपासून बऱ्याच इंग्रजी ललित पुस्तकांचे मराठी अनुवाद होऊ लागले. हळूहळू त्यांचे प्रमाण वाढले आणि वाचकांनी मोठ्या संख्येने त्यांना पसंती दिली. आजमितीला पुस्तकांच्या दुकानातून आणि ग्रंथालयातून अनुवादित पुस्तकांनाच विशेष मागणी दिसते. अनेक अनुवादित पुस्तकं खूप गाजली, त्यांच्या आवृत्त्या निघाल्या. त्या सर्वात विशेष भाग्य लाभले ते papillon या आत्मकथेला. गेली पन्नास वर्ष हे पुस्तक बेस्ट सेलर ठरलेलं आहे. Papillon ही एका कैद्याची सत्यकथा आहे. न केलेल्या गुन्ह्याबद्दल त्याला जन्मठेपेची शिक्षा होते. तुरुंगातून पळून जाण्याचा तो निर्धार करतो. आठ अयशस्वी प्रयत्नांनंतर नवव्या खेपेला तो अखेर स्वतंत्र होतो. ही अत्यंत रोमांचकारी, साहसप्रधान, स्फूर्तिदायक कहाणी आहे. मराठी वाचकांच्या घराघरातून हे पुस्तक वाचले गेले आणि एकूण वाचकांची संख्या लाखांच्या घरात आहे. ravindra gurjar यांनी हा मराठी अनुवाद केलेला आहे. हे त्यांचे पहिलेच पुस्तक. साप्ताहिक माणूसमधून ते क्रमशः प्रसिद्ध झाल्यानंतर पाच ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी त्याची पहिली आवृत्ती आळंदीला माऊलींच्या समाधी मंदिरात प्रकाशित झाली. त्याला इतकी लोकप्रियता लाभली की ravindra gurjaरांचा अनुवाद हेच क्षेत्र बनून गेलं. सत्तर दिवस, Coma, Banco, Second Lady, Pelican Brief, Godfather असे अनेक अनुवाद प्रसिद्ध होत गेले. आज मितीला त्यांची सुमारे चाळीस पुस्तकं प्रकाशित झाली असून आठ दहा पुस्तके त्या वाटेवर आहेत. लेखनाबरोबर साहित्याच्या अन्य विभागातही gurjaरांचे योगदान आहे. प्रकाशन, ग्रंथालय चळवळ, वाचन संस्कृती, अनुवाद कसा करावा यावर कार्यशाळा इत्यादी. सातारा येथे सन दोन हजार बावीसमध्ये झालेल्या लेखक प्रकाशक संमेलनाचे ते अध्यक्ष होते. विशेष म्हणजे आज ऐंशीव्या वर्षी ते तरुणांनाही आश्चर्य वाटेल इतक्या क्षमतेने पूर्ण वेळ कार्यरत आहेत. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पॅपिलॉनच्या पहिल्या आवृत्तीच्या प्रकाशनाला पन्नास वर्ष पूर्ण झाली. या सुवर्ण महोत्सवी निमित्ताने ravindra gurjar स्वतःलाच प्रश्न विचारतात की पॅपिलॉननी मला काय दिलं. बघूया पुढील व्हिडिओमधील त्यावर ते काय प्रकाश पाडतात.
कैद्याच्या जीवनावरचं पुस्तक त्या दिवशी प्रकाशित झालं. प्रश्न असा होता की एका कैद्याच्या जीवनावरचं पुस्तक, त्याचा खप कितीसा होईल? आत्ता चौकशी करताना असं लक्षात आलं की गुर्जरांना म्हणजे लेखकाला माहीत असलेल्या पंधरा आवृत्त्या आणि की ज्याची पहिली आवृत्ती माझगावकरांनी काढली आणि देश परदेशातले वाचक अंदाजे किमान पाच लाख असतील. पण मला प्रश्न असा आहे की मी हे का सगळं सांगतोय, कारण हे सगळं सांगण्यासाठी ग्रंथ आजच्या कार्यक्रमाचे सह आयोजक ग्रंथसखा वाचनालयाचे शामराव जोशी यांना मी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि उपस्थितांचं स्वागत करण्यासाठी मंचावर येण्याची विनंती करतो.
नमस्कार. व्यासपीठावरील सर्व दिग्गज आणि एका पुस्तकाचा उत्सव करण्यासाठी आपल्यासारखे जाणकार रसिक श्रोते हो, नियोजनामध्ये मला दहा मिनिटं दिलेली आहे आणि दहा मिनिटामध्ये कार्यक्रमाचं प्रास्ताविक करायचं आहे आणि अतिथींचं स्वागत करायचं आहे. आजचा दिवस हा साहित्यामध्ये वाङ्मयीन काम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या दृष्टीने लाख मोलाचा आहे. याचं कारण असं, ग्रंथालयातले ग्रंथपाल आणि वाचक, प्रकाशक आणि लेखक असं जे वर्तुळ असतं त्या वर्तुळातले सगळे घटक आज या ठिकाणी उपस्थित आहेत. असं सहसा होत नाही. असं साहित्य संमेलनामध्ये सुद्धा झालेलं मला आठवत नाही की प्रकाशक आहेत, लेखक आहेत, संपादक आहेत, जाणकार रसिक श्रोते आहेत. ही पर्वणी आहे. हा माझा पहिला मुद्दा. ravindra gurjar या सद्गृहस्थांनी लाख मोलाचं काम केलं आहे.
एका पुस्तकाला पन्नास वर्ष पूर्ण होतात आणि तरीही त्या पुस्तकाला ग्रंथालयामध्ये मागणी असते, हे क्वचितच दिसणारं असं दृश्य आहे. माझ्या स्वतःच्या सहा लायब्ररी आहेत, सहा ग्रंथालय आहेत, चार लाख पुस्तकांची ग्रंथसंपदा आहे आणि तरी सुद्धा वाचक पॅपिलॉनचा धावा करतात, पॅपिलॉनची मागणी करतात. हे एका दृष्टीने ऐतिहासिकच आहे. gurjar सरांनी जेव्हा हे पुस्तक लिहिलं त्यावेळी त्यांचं वय तीस वर्षाचं असेल असं गृहीत धरूया आपण. कारण असं, पुस्तकाचं बीज कधी पडतं, कोणत्या वयामध्ये पडतं हे सांगू शकत नाही आणि त्याला धुमारे कधी फुटतात आणि त्याचं रूपांतर कधी होतं याला आपण निश्चित कालावधी देऊ शकत नाही. आज जवळजवळ पन्नास वर्ष म्हणजे त्यांच्या वयाला ऐंशी वर्ष आणि या पुस्तकाला पन्नास वर्ष झाली आहे. या निमित्ताने पुणे मराठी ग्रंथ संग्रहालय आणि ग्रंथसखा वाचनालयातर्फे एका पुस्तकाचा उत्सव आपण करतो. पॅपिलॉनमध्ये काय म्हटलंय काय म्हटलेलं नाही हे आत्ता सांगण्याची वेळ नाहीये प्रस्ताविकेमध्ये. याचं कारण असं, ते पुस्तक इतकं गाजलेलं आहे, इतकं गाजलेलं आहे की बहुतेक ग्रंथालयातल्या वाचकांनी शंभर टक्के त्याचं आलोडन केलेलं आहे, ते वाचलेलं आहे. काही प्रेमींनी त्याचा संग्रह सुद्धा केलेला असेल. मला या ठिकाणी प्रकाशक माजगावकरांचं नवलही वाटतं आणि कौतुकही वाटतं. प्रकाशक प्रकाश टाकणारा म्हणजे माजगावकरांनी पन्नास वर्षापूर्वी या लेखकाचे गुण हेरले. माणूस नावाच्या साप्ताहिकामध्ये काही लेखमाला त्यांच्याकडनं लिहून घेतल्या आणि खरा हाडाचा प्रकाशक जो आहे त्याला पहिल्या परिच्छेदामध्ये लेखकाची काय किंमत आहे, लेखकाची काय कसोटी आहे, लेखकाची काय ताकद आहे हे खऱ्या अस्सल प्रकाशकाला लगेच कळून जातं. आणि मला माजगावकर सरांचं खरंच अभिनंदन करायचं आहे की वयाच्या तिसाव्या वर्षी, त्यापूर्वी काही लिहिलेलं नव्हतं मला वाटतं gurjar सरांनी, ही पहिलीच त्यांची कादंबरी जी आहे ती सरांनी हेरली आणि त्यांना असं वाटलं की या लेखमालेचं पुस्तक तयार करावं आणि त्यांनी papillon हे पुस्तक तयार केलं. मला दोन मुद्दे फक्त नोंदवायचे आहेत. पॅपिलॉननी भाषेमध्ये काही भर घातली का? याचं कारण असं, मी माझ्या ग्रंथालयामध्ये जेव्हा असतो त्यावेळेला गुन्हेगार जगतामधले जेवढी जी काही पुस्तकं आहेत ती सगळी लोकप्रियच असतात. लोकांना तेच आवडतं की गुन्हा कसा घडला, गुन्ह्याचा शोध कसा लागला आणि त्या शोधासाठी म्हणून काय तपश्चर्या त्या मंडळींना करावी लागली. या प्रकारच्या पुस्तकांना ग्रंथालयामध्ये धो धो मागणी असते. त्यामुळे पॅपिलॉनचा जो काही घटक आहे, कस जो आहे, त्यातली जी गुन्हेगाराची पार्श्वभूमी आहे आणि त्या संदर्भातलं जे मराठीमध्ये उपलब्ध असणारे शब्द जे पन्नास वर्षापूर्वी, मी जर चुकत नसेल तर प्रमोद नवलकरांनी गुन्हेगारी जगतातल्या शब्दांचा परिचय आम्हा मराठी वाचकांना करून दिलेला मला आठवत आहे. आणि त्यानंतर भाषिक दृष्टिकोनातनं या पुस्तकाचं मूल्य काय आहे याचा एक दिवस मी आठवडाभर प्रयत्न केला की आठवडाभर त्या कोणते शब्द आहेत आणि ते शब्द नेमकेपणाने आले का, कारण शब्दांची आराधना केल्याशिवाय लेखकाला योग्य तो आशय योग्य त्या शब्दामध्ये मांडणं शक्य असत नाही. याच्यात दोनच गोष्टी संभवू शकतात. एखादा ज्ञानेश्वर, एखादा तुकाराम वगैरे जो स्वयंस्फूर्तीने म्हणजे परमेश्वराच्या आशीर्वादाने कुठल्याही तयारी विना लिखाण करू शकतं, म्हणजे परमेश्वराची कृपा. आणि दुसरी गोष्ट अशी की निरंतर ध्यास, निरंतर वाचन, निरंतर प्रवास, निरंतर जीवनाचा आस्वाद घेणारी जी कोणी मंडळी आहे त्यांना शब्द वश होतात. आणि ravindra gurjar हे या दुसऱ्या कसोटीतले लेखक आहेत, त्यांना शब्द वश आहे. सुरुवातच बघा तुम्ही पॅपिलॉनची, कुठल्याही पुस्तकाची सुरुवात, मध्य आणि शेवट तुम्हाला खेचून घेतं. तो एक लोहचुंबक ज्याला म्हणतात तसा या शब्दांच्या माध्यमातनं ravindra gurjar सरांनी वाचकाला थेट शेवटपर्यंत खेचून आणलेला आहे.
हे त्यांचं कौशल्य आहे. ते या संबंधामध्ये मी मांडू इच्छितो. आणि शेवटचा मुद्दा मला, कारण जवळजवळ आठ दहा मिनिटं संपत आली असतील, शेवटचा मुद्दा असा की पॅपिलॉनमध्ये मलपृष्ठावर, मुखपृष्ठ सगळ्यांना माहिती आहे, मलपृष्ठावर फुलपाखरू आणि कुलूप उघडलेलं आणि त्याची चावी तिथे ठेवलेली आहे. हे प्रतिकात्मक आहे. वारंवार papillon म्हणतो की मला जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि त्यांनी जी धडपड केली स्वातंत्र्यासाठी, मुक्त होण्यासाठी जे प्रयत्न केले, हे सगळे प्रयत्न त्याच्यामध्ये अत्यंत चपखलपणाने gurjar सरांनी अनुवादित केले. मुळात अनुवाद वाचतोय असं वाटतच नाही. पुस्तकाचं यश इथे आहे की मूळ कादंबरीचा आपण जसा आस्वाद घेतो तसा अनुवादित कादंबरीचा आस्वाद घेताना काही वेळेला आपल्याला हर्डल ज्याला म्हणतात, अडथळ्यांची शर्यत दिसते. काही वेळेला त्या लेखकाचं शब्दांची किंमत कदाचित कमी पडत असेल, अनुभव कमी पडत असेल, पण हे पुस्तक वाचताना कुठेही आपण अनुवाद वाचतो आहे असं वाटत नाही. आणि शेवटचा मुद्दा, दोघांचाही मला विशेष सत्कार करायचा आहे आणि आभार पण मानायचे आहे की मराठी साहित्याला घसघशीत अशी papillon रूपी देणगी लेखकांनी आणि प्रकाशकांनी दिली, याच्याबद्दल आम्ही वाचक, ग्रंथालयाचे संचालक तुमच्याशी कृतज्ञ आहोत. धन्यवाद.
धन्यवाद सर. रसिकांनो, कोणतंही साहित्य प्रकाशित करणं आणि वाचकांना ते आवडणं हा एक प्रकारचा जुगार असतो असं कोणीतरी म्हटलंय, म्हणजे मीच म्हटलंय. पॅपिलॉनची पहिली आवृत्ती प्रकाश करताना प्रकाशित करताना हे फुलपाखरू किती उंच आणि किती काळ उडत राहील याबद्दलच्या मनोगतामध्ये राजहंस प्रकाशनचे दिलीप माजगावकर यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
तुम्हाला हातात मला ते ऐकू. व्यासपीठावरील सर्व सन्माननीय आणि मित्र, पु ल देशपांडे यांच्या वयाला एकोणऐंशी वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांनी जेव्हा ऐंशीव्या वर्षात पदार्पण केलं त्यावेळी त्यांना अनेक शुभेच्छा पत्र आली. केव्हा तरी नंतर चार सहा महिन्यांनी सुनीताबाईंनी मला त्यातली काही वाचायला दिली. त्यातलं एक पत्र माझ्या लक्षात राहिलं, याचं कारण ते एका ओळीचं होतं आणि त्याहीपेक्षा थोडं ते मिस्किल होतं. पत्रकर्त्याने असं लिहिलं होतं की आदरणीय पु ल, तुमच्या वयाच्या ऐंशीची तुम्ही तैशी केली यासाठी तुमचे खास खास अभिनंदन. ravindra gurjar उर्फ papillon यांच्या बाबतीतही मी असंच म्हणेन की त्यांनी ऐंशीची तैशी केली. एरवी सर्व डॉक्टर लोक तुम्हाला आणि मला साजूक तुपातला एक उपदेश करत असतात की चांगली प्रकृती ठेवायची असेल तर नियमित उठा, नियमित झोपा, नियमित जेवा, नियमित व्यायाम करा, नियमित पथ्यपाणी करा. हे सर्व डॉक्टरांचे उपदेश ज्यांनी खुंटीवर टांगले आणि तरीही वयाचे ऐंशी वर्ष त्यांनी कुठली मोठी तक्रार न येता त्यांची प्रकृती सांभाळ सांभाळली, यासाठी प्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि एका गोष्टीचा आधीच तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ravindra gurjar यांना मी कधीही ravindra gurjar असं गेल्या पन्नास वर्षात म्हणलेलं नाही. त्यांना मी कायम papillon याच नावाने हाक मारलं. आणि केवळ मीच नाही तर आमचे त्या काळातलं जे मित्र मित्रवर्तुळ होतं, अनिल केणीकर होते, अशोक प्रभाकर डांगे होते, विजय कारेकर होते, प्रकाश साठे होते, ते मी सर्व मित्र त्यांना papillon याच नावाने संभ ओळखायचो. एखाद्या व्यक्तीचं एखाद्या भूमिकेशी असेल, कलाकृतीशी असेल किंवा पुस्तकाशी असेल, इतकं नातं जोडलं जाणं की त्याची पहिली ओळख पुसली जावी, अशा मराठीमध्ये खूप अपवादात्मक घटना किंवा गोष्टी आहेत. मला एक आठवते, थोडी मी सांगतो, तीही त्या काळात वाचलेली. ती म्हणजे राम गणेश गडकरांच्या भाऊबंधन नाटकामध्ये दिनकर कामण्णा नावाची एक व्यक्तिरेखा होती. ते काम त्या काळात दिनकर ढेरे ही व्यक्ती करायची. ती भूमिका दिनकर ढेरे इतकी समरसून आणि उत्तम करायचे की जवळपास काही दिवसानंतर दिनकर कामण्णा हेच त्यांचं नाव आहे, दिनकर ढेरे हे नाव लोक विसरले. अशी गोष्ट मी त्या काळात वाचलेली होती. त्यानंतर माझ्या व्यक्तिगत आयुष्यात papillon आणि ravindra gurjar ही नावं अशीच आली आणि मी कधीही त्यांना ravindra gurjar असं मग कोणी म्हणालं तरी मला पटकन कोणतरी वेगळंच नाव घेतलंय की काय असं वाटतं. तर अशा या पॅपिलॉनच्या पुस्तकाचा सुरुवातीच्या काळातल्या एक दोन गोष्टी तुम्हाला फक्त मी सांगतो, कारण त्या तुम्हाला माहीत असण्याची शक्यता नाही. मला आता नेमकं आठवत नाहीये, कारण त्याला तर पन्नास वर्ष झाली. एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा तो शेवटचे दोन तीन महिने असतील किंवा पंच्याहत्तरची सुरुवात असेल. त्या काळात इथूनच जवळ नागनाथ पारापाशी माणूसचं ऑफिस होतं. आत्ताही तिथे राजहंस माणूसचं ऑफिस आहे. तर तिथे आमचा प्रेस होता. तर मी सकाळी एकदा प्रेसमध्ये असाच नेहमीसारखा बसलो होतो आणि अकरा साडे अकराला ravindra gurjar माझ्याकडे आले. तोपर्यंत मला ते ravindra gurjar आहे हे माहिती नव्हतं. त्यांचा चेहरा माझ्या परिचयाचा होता. याचं कारण ते तिथपासून जवळ असणाऱ्या पावन मारुती भरतनाट्य मंदिर या परिसरात कुठेतरी राहत असावे, कारण माझा तो जाण्या येण्याचा रस्ता होता. त्यामुळे त्यांचा चेहरा माहिती होता. दुसरी एक ओळख मला आठवत होती ती म्हणजे त्याच्यापूर्वी तीन वर्ष म्हणजे बहात्तर साली बिहारला जो मोठा दुष्काळ पडला, त्या दुष्काळात तिथल्या मदतीसाठी युक्रांद आणि माणूस परिवार या दोघांनी एक काही स्वयंसेवक तिकडे पाठवलेले होते. त्यांचा निरोप समारंभ मला आठवते, बाबा आढाव त्यावेळा नक्की शंभर टक्के होते, कदाचित गप्र प्रधान किंवा नानासाहेब गोरे सुद्धा असतील, पण त्यांचा निरोप समारंभ हा रेल्वे स्टेशनवर झाला. त्यावेळेला निरोप देताना आम्ही सगळे माणूस परिवारातले लोक होतो. त्यावेळी मला गुर्जरांचा चेहरा बघितल्यासारखा आठवत होता. एवढं सोडलं तर हे ravindra gurjar आहेत अशी ओळख माझी नव्हती. आणि अकरा साडे अकराला gurjar माझ्याकडे, मी papillon माझ्याकडे आले आले आणखीन आमचं अगदी जुजबी बोलणं झालं. ते एवढंच म्हणाले की papillon नावाच्या एका पुस्तकात अतिशय मला आवडलेलं आहे, मी त्याच्यातल्या काही प्रकरणांचा एक दोन अनुवाद केलेला आहे, तर तो तुम्हाला मी देतो, तुम्हाला जर तो योग्य वाटला तर तुम्ही तो माणूसमध्ये प्रकाशित करा. अशी तर रोज एक किंवा दोन माणसं माणूसमध्ये त्या काळात मजकुराच्या दृष्टीने येतच असायची. तो माझा काय किंवा श्रीगंधचा काय, तो सकाळी भेटण्याचा उद्योगच होता. तसेच हे आले आहेत अशी माझी कल्पना झाली. अगदी जुजबी बोलणं झालं आणि मी त्यांना एवढंच म्हणलं की तुम्ही ठेवून द्या, मी पंधरा दिवसानंतर बघतो आणि मला ते योग्य वाटलं तर तुमच्याशी मी तुम्हाला मी कळवतो. तर त्याप्रमाणे त्यांनी ते ठेवलं, ते निघून गेले. ते वाड्याच्या बाहेर पडले आणि मला त्यावेळी कदाचित काही हातातशी काम नसेल म्हणून असेल किंवा मला कुठे जायचं नव्हतं, मी ते जी काही त्यांनी प्रकरण एक दोन ठेवली होती ती मी वाचायला घेतली.
ती मी वाचायला घेतली आणि पहिले पाच सात पानं वाचल्यानंतर मी त्या प्रकरणात इतका गुरफटून गेलो, इतका मनाने अडकलो की त्या झटक्यात मी ते सगळं वाचन पूर्ण केलं. आणि नंतर मला असं वाटलं की अरे, आपण तर यांचा फोन नंबरही घेतला नाही, यांचा पत्ताही घेतलेला नाही आणि आपण तर यांना पंधरा दिवसानंतर भेटा असं सांगतोय. तर मला पंधरा दिवस कळ काढणंही शक्य नव्हतं, इतकं तो मजकूर मला आवडलेला होता. मी अक्षरशः तेवढे कागद वाचले, बाहेर पडलो, सायकल काढली आणि पावन मारुतीच्या जवळ एखादं वाणसामानाचं किंवा हेअर कटिंग सलूनचं दुकान असेल तर तिथे आपण इथे gurjar कोणी राहतात का असं विचारून साधारणतः हे लोक पत्ते देतात. त्याप्रमाणे मी तिथे गेलो आणि तिथे खरंच एक कटिंग सलूनचं दुकान होतं. त्यांना म्हणलं की इथे gurjar कोणी राहतात का, तर त्यांनी मला एक पत्ता दाखवला की इथून तुम्ही बघा तिसऱ्या मज तिसऱ्या का दुसऱ्या मजल्यावरती राहतात. त्याप्रमाणे मी गेलो. मला तेव्हा papillon तिथे होते का नाही तेही आठवत नाही, कदाचित त्यांची आई होती. मी आईंना सांगितलं की असं असं मी येऊन गेलो, तुम्ही त्यांना सांगा की माझ्या ते आले की ऑफिसमध्ये त्यांना पाठवा. त्याप्रमाणे दुपारी किंवा संध्याकाळी papillon माझ्याकडे आले, आमचं बोलणं झालं आणि मी त्यांना म्हटलं की तुम्ही फार वेळ घालवू नका, हे अतिशय उत्तम अनुवाद तुम्ही केलेला आहे. मी त्यांच्याकडून कथानक विचारून घेतलं, ते कथानक मला त्यांनी सांगितलं आणि मी त्यांना म्हटलं की तुम्ही ताबडतोब अनुवादाला लागा, कारण त्यावेळची माणूसची परिस्थिती काय आहे तुम्हाला थोडक्यात सांगतो. तो काळ माणूसच्या दृष्टीने अत्यंत अडचणीचा काळ होता, दोन कारणांसाठी, की त्यावेळेला नुकतीच आणीबाणी सुरू झालेली होती आणि सर्व नियतकालिकांवर बंधन आलेली होती आणि प्रत्येक नियतका नियतकालिकात प्रकाशित होणारा मजकूर हा आम्हाला विश्रामबाग वाड्यात जाऊन सेन्सॉर करून घ्यावा लागायचा. असं सगळं त्यावेळेला चाललं होतं. त्यामुळे माणूसचा सेल खूप मंदावलेला होता. त्याच वेळेला माणूसवर दरड्यांच्या काही केसेस चाललेल्या होत्या. दुसऱ्या बाजूने आमचा जो प्रेस होता तोही खूप आर्थिक अडचणीत होता आणि राजहंस त्यावेळेला इतकं बाल्यावस्थेत होतं की त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे फार तर पन्नास पाऊणशे पुस्तकं आम्ही प्रकाशित केलेली असायची, केलेली असतील. तर अशा याच्यात मी काय किंवा श्रीयुक काय अशा काही मजकुराच्या शोधात होतो की जेणेकरून माणूसला तात्पुरता का होईना प्राणवायू मिळेल, ऑक्सिजन मिळेल आणि माणूसच्या विक्रीमध्ये थोडी तरी फरक पडेल. अशा काळामध्ये माझ्या हातात papillon आलं आणि आम्ही ताबडतोब एक का दुसरा अंक जाऊ दिला, त्याची जाहिरात केली आणि आम्ही ताबडतोब त्याची लेखमाला चालू केली. आणि तुम्हाला सांगतो, पहिल्या लेखापासून माझा अंदाज इतका बरोबर ठरला की पहिल्या लेखापासून माणूसच्या विक्रीमध्ये फरक पडायला लागला आणि पुढे वाचकांचे पत्र, वाचकांचे फोन आणि gurjar सॉरी papillon इतके रंगत गेले त्या ह्याच्यात की ती लेखमाला त्या काळात माणूस एक मोठं आकर्षण होतं. आणि ही लेखमाला साधारणतः मला वाटतंय की जेव्हा केव्हा संपली त्या काळामध्ये इतके पत्र आणि फोन येत होते. आणि मा त्या काळात राजहंस धोरण असं होतं की ज्या लेखमालांना वाचकांचा मोठा प्रतिसाद असेल तेवढ्यांचीच पुस्तकं राजहंसकडून प्रकाशित होत होती. त्यामुळे साहजिकच papillon पुस्तक ताबडतोब प्रकाशित करायचा हा निर्णय घेतला आणि papillon पुस्तक तयार झालं. त्यावेळेला अजून एक आठवण मला फक्त त्यावेळेची याची सांगतो, ती म्हणजे मी म्हणालो तसंच प्र सेन्सॉरकडे प्रत्येक मजकूर आम्हाला विश्रामबाग वाड्यात जाऊन नेऊन दाखवायला लागायचा. त्यात अनेकदा तिथले लोक तेवढेच जाणकार किंवा साहित्यातले माहितगार नव्हते. त्यामुळे विनोदी लेखन किंवा त्यांना पटकन ज्या नावाचा अर्थबोध होत नाही असं लेखन किंवा टोपण नावाचं लेखन असेल तर ती लोक भयंकर त्रास द्यायची, कारण त्यांना ते पटवून द्यावं लागायचं की ह्याच्यात सरकार विरोधी मजकूर नाही. अशा ह्याच्यात तो मजकूर सुटायचा, नंतर नंतर मग हळूहळू त्याची सवय व्हायला लागली. तर अशा काळामध्ये एकदा एक रात्री अकरा साडे अकराच्या सुमारास मी जिथे राहत होतो तिथेच खाली प्रेस होता, एक इन्स्पेक्टर आणि त्यांच्याबरोबर एक हवालदार असे साडे अकराला आले आणि त्यांनी खाली चौकशी केली किंवा आज छपाई चालू होती. तर ते म्हणाले की मालकांना बोलवून घ्या तुम्ही. त्यामुळे मला बोलवणं मी बघितलं तर ते म्हणाले की आत्ता तुमच्याकडे, कारण तुम्ही मजकूर तपासून घेतलेला आहे, पण तुमच्या बाबतीत अडचण अशी येते की काही मजकूर आमच्याकडून सुटलेला आहे, तर आता मजकूर कोणता चाललाय तेवढा आम्हाला दाखवा. त्यामुळे त्यांना मी मशीन रूममध्ये घेऊन तो फॉर्म चालला होता तो दाखवला. तर तो फॉर्म बघितला, त्या त्यावेळी त्या अंकामध्ये पॅपिलॉनचा कुठल्या तरी लेखांक छापला जात होता. त्याप्रमाणे तिथे मोठं लेटरिंग papillon आणि खाली अनुवाद ravindra gurjar हे बघितल्यानंतर तो इन्स्पेक्टर म्हणाला की हे काय आहे सांगा. मी म्हटलं अहो हे सरकार विरोधी मजकूर असणार. अहो म्हणलं याचा काहीही संबंध नाही, ही एका फ्रेंच कैद्याची पलायन कथा आहे, त्याचं पुस्तक आहे. त्यामुळे पुस्तक दाखवा. तर तेवढ्या रात्री माझ्याकडे पुस्तकही नव्हतं. त्यांनी मला संपूर्ण त्याचं कथानक विचारलं. पुढे पंधरा ते वीस मिनिटं त्या इन्स्पेक्टरला मला पटवून द्यावं लागलं की याच्यात सरकार विरोधी मजकूर नाही, हा अशी अशी एका पुस्तक पुस्तकाचा अनुवाद आहे. आणि त्याप्रमाणे ते त्यांनी त्याला ते पटलं आणि बारा सव्वा बाराच्या सुमारास त्यांनी पुढे छपाई चालू ठेवा असं सांगितलं. अशी त्या काळातली एक मला आठवण आठवतीये. तर असं हे papillon पुढे पुस्तक मी म्हटलं तसं उद्या त्याच्या प्रकाशनाला पन्नास वर्ष पूर्ण होतील. तेव्हा त्याही त्याही काळात राजहंसकडून प्रकाशन समारंभ कुठलाच केला जात नसल्यामुळे papillon मी आणखी मला वाटते त्यांच्या या आशाबाई असे आम्ही तिघं चौघजण आम्ही आळंदीला गेलो, तिथे ते पुस्तक ठेवलं. आणि त्यानंतरची मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की त्यानंतर पंधरा वर्षानंतर पानिपत हे विश्वास पाटलांचं पुस्तक आलं.
त्याची तिसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन पार्ल्यामध्ये जवाहर बुक डेपोचे भोगले म्हणून होते. त्यांनी आनंदाने की आम्हाला या याचं प्रकाशन करायचं आहे, त्याप्रमाणे त्यांनी त्याचं प्रकाशन तिथे केलं. त्या प्रकाशन समारंभाला मधुमंगेश कर्णिक अध्यक्ष होते आणि त्यावेळी बोलताना मधुमंगेश कर्णिक असं म्हणाले की प्रत्येक माणूस हे त्याचं नशीब घेऊन जन्माला येतो, तसं प्रत्येक पुस्तक हे तसं नशीब घेऊन जन्माला येतं. पानिपत हे तसं जन्माला आलेलं पुस्तक आहे. पण त्यावेळी मधुमंगेश कर्णिक यांना कल्पना नव्हती की पानिपत पूर्वी पंधरा वर्ष papillon हे पुस्तक असंच नशीब घेऊन जन्माला आलं की ज्याची आज पन्नास वर्षानंतर सुद्धा ग्रंथालयातून सातत्याने मागणी आहे. असं पुस्तक मराठीत हाताच्या बोटावर मोजता येतील एवढीच आहेत, त्यात पॅपिलॉनचा समावेश आहे, याचा मला आनंद वाटतो. ह्या पॅपिलॉनच्या निर्मितीमध्ये papillon माझाही सहभाग आहे आणि हे याचं महत्त्व ओळखून आज पुणे मराठी ग्रंथालय आणि ग्रंथसखा या दोन संस्थांनी एकत्र येऊन हा छोटासा प्रकाशन समारंभ आणि त्यांचा सत्कार समारंभ केला. त्याबद्दल मी त्या दोन्ही संस्थांच्या चालकांचे आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद सर. इतिहासाचा मागोवा घेत असताना सुद्धा संपादकीय भाषण किती रंजक असू शकतं ह्याचा अनुभव आपण सर्वांनी घेतला.